दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी शिवसेनेच्या अठ्ठावन्नव्या वर्धापन दिनानिमित्त दिलेल्या भाषणामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला. या कार्यक्रमात उद्धव ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मनसेकडून महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्यात आल्याच्या मुद्द्यावरून खास आपल्या शैलीत टोला लगावला. मात्र उद्धव यांनी केलेल्या या टीकेला लगेच दुसऱ्या दिवशी मनसेने जशास तसं उत्तर दिलं आहे. उद्धव ठाकरे गटाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर आणि त्यांच्या मित्रपक्षांवर तोफ डागली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या चुलत भावावरही सूचक निशाणा साधला. आपले कोण आणि परके कोण हे लोकसभा निकालातून कळालं असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी मनातील खंत देखील बोलून दाखवली. मात्र लगेच पुढच्याच वाक्यात त्यांनी राज ठाकरेंच्या बिनशर्त पाठिंब्याची खिल्ली उडवली. मला एका गोष्टीचा नक्कीच अभिमान आहे की या निवडणुकीत आपण फक्त शिवसेना प्रमुखांचा फोटो वापरला, इतर कोणाचाही फोटो लावला नाही. काही जणांनी फक्त उद्धव ठाकरे नको म्हणून बिनशर्त पाठिंबा दिला असं म्हणत राज ठाकरेंना सूचक शब्दांमध्ये टोला लगावला. उघड पाठिंबा म्हणजे बिनशर्त असं उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंची खिल्ली उडवत म्हटल्यानंतर सभागृहात टाळ्या आणि शिट्ट्या वाजल्याचं पाहायला मिळालं. उद्धव ठाकरेंनी केलेल्या या टीकेला बारा तासांमध्ये मनसेने उत्तर दिलं आहे. मनसेचे नेते तसेच वरळी मतदारसंघातून विधानसभेचे संभाव्य उमेदवार संदीप देशपांडेंनी उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेवरून उत्तर दिलं आहे. त्यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून प्रतिक्रिया नोंदवली आहे. हिरव्या मतांच्या जोरावर यश मिळवल्यामुळे काही लोक पानसट जोक मारत आहेत, पण येणाऱ्या निवडणुकीत मराठी माणूस यांची चड्डीपण शाबूत ठेवणार नाही अशी पोस्ट संदीप देशपांडेंनी केली आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.